नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचे दस्त करून घेतो, वेगवेगळ्या प्रकारचे ॲग्रीमेंट्स करून घेतो आणि ते जे वेगवेगळ्या प्रकारचे ॲग्रीमेंट्स असतात तर ते ॲग्रीमेंट जे आहेत तर ते बऱ्याच वेळा घाळ होऊन जातात. ते जे ॲग्रीमेंट आहेत ते आपल्याला मिळून येत नाहीत. त्याच्याबद्दल जेव्हा वाद होतात, न्यायालयामध्ये दावे दाखल केले जातात, त्यावेळी मूळ कागद जो आहे, जो मूळ दस्त आहे तो आमच्याकडे नाही, त्यामुळे आम्हाला दुय्यम पुरावा देण्याची परवानगी द्यावी अशा प्रकारचा अर्ज दाखल केला जातो आणि त्या डॉक्युमेंटच्या सही शिक्क्याच्या नकला असतील किंवा जे अटेस्टेड कॉपी असतील तर त्या ज्या कॉपी आहेत त्या दुय्यम पुरावा म्हणून माननीय न्यायालयाने स्वीकाराव्या आणि आम्हाला त्या डॉक्युमेंटवर, त्या कागदपत्रावर पुरावा द्यावा, अशा प्रकारे जे आहे ते अर्ज दाखल करून युक्तिवाद केला जातो. तर कलम जे अठ्ठावन्न आहे बी एस ए भारतीय साक्ष अधिनियम जे आहे, जो जुना एव्हिडन्स ॲक्ट होता, भारतीय पुरावा कायदा.